उस्मानाबादमधल्या सभेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडलं. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात महायुतीचे शिवसेना उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली.
दळणवळण निर्माण झालं पाहिजे शेतकऱ्यांच्या त्यामध्ये. आणि मग ते आपल्याला आज विचारतात, गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये चर्चा होऊन मग त्यामध्ये.
ती भारत माता म्हणाली, अरे मला लाज वाटते, जे त्यांनी जाहिराती केल्यात ना, यांना लाज वाटते का? मी म्हणेन भारत मातेला लाज वाटते की अरे ही अशी दरिद्री लोक यांना देशद्रोहाचं कलम काढून टाकतायत, माझ्या देशाशी द्रोह केला तरी चालेल, आम्ही तुमच्यावरती गुन्हा टाकणार नाही. खरंच शरद पवारांना विचारा, लाज वाटते का तुम्हाला? पण एक तुम्हाला सगळ्यांना मी वचन देतो की ढवळेंनी जी आत्महत्या केलेली आहे तो जीव मी वाया जाऊ देणार नाही, अजिबात जाऊ देणार नाही. कारण मी ओमराजेंकडनं पूर्ण माहिती घेतलेली आहे, सगळी कागदपत्र तयार आहेत. आणि माझी नव्हे ओमराजेची सुद्धा हीच इच्छा आणि मागणी आहे की या प्रकरणाची निपक्षपातीपणाने चौकशी झालीच पाहिजे आणि जे गुन्हेगार असतील ते फासावरती लटकलेच पाहिजेत. ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे.